नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नायगाव तालुक्यातील खाटी कुरेशी समाजाच्या वतीने जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंद करण्याचा निर्णय. नायगाव तालुक्यातील खाटी कुरेशी समाजाच्या वतीने सततच्या अन्यायाविरोधात दिनांक 19 जुलैपासून जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. नायगाव तालुक्यातील नरसी येथील नुरी फंक्शन हॉल येथे कुरेशी समाजाची बैठक पार पडली. या बैठकीला नांदेड येथील कुरेशी कॉन्फरन्स जिल्हाध्यक्ष अजिम कुरेशी, खलील कुरेशी, फारुख कुरेशी, रऊफ कुरेशी, गफूर कुरेशी, युसुफ कुरेशी, डॉक्टर फैजान कुरेशी, उमर कुरेशी, नांदेड शहराध्यक्ष जुबेर कुरेशी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नायगाव शहर सदस्य हाजी मखदूम कुरेशी, नायगाव तालुका अध्यक्ष रिजवान हाजी हाफिज उस्मान कुरेशी, नायगाव तालुका उपाध्यक्ष अफरोज चौधरी, उपाध्यक्ष ख्वाजा कुरेशी गडगेकर, नायगाव सचिव जिलानी कुरेशी, नायगाव सहसचिव मैनुद्दीन राजेसाब कुरेशी, नायगाव सदस्य सलीम नबीसाब कुरेशी, मांजरम सदस्य महबूब कुरेशी, बेटमोगरा सदस्य एजाज कुरेशी, बेटमोगरा सदस्य वाहेद साहब चौधरी, कुंटूर सदस्य इलियास चौधरी, कुंटूर सदस्य हाजी मियासाब कहाळा सदस्य मोहसिन कुरेशी राहेरा सदस्य आदींची कुरेशी कॉन्फरन्स पदाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. कुरेशी समाजाने गोवंश कायद्याच्या दुरुपयोगाबाबत आणि होणाऱ्या अन्यायाबाबत आवाज उठविला आहे. या बैठकीला नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली. कुरेशी समाजाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी अजिम कुरेशी तथा रिजवान कुरेशी यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी रसूल कुरेशी, ख्वाजा कुरेशी, मखदूम कुरेशी, अशफाक कुरेशी, नजीम कुरेशी, मोहसिन कुरेशी, जलील कुरेशी, निसार कुरेशी, मोहम्मद समी कुरेशी आदींसह नायगाव नरसी भागातील कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाजार आज से नायगांव बाजार में आज ही से खरीदी बिक्री पूरी तरीके से पूरे जो कुरैश बिरादरी आने वाली है, आज कुछ भी खरीदी नहीं करे और आजार दिन बाजार से कोई भी खरीदी नहीं करने वाला है।
रयत संवादासाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड.
यहाँ पे सब मौजूद है और यहाँ पे अभी कुछ भी नहीं लिया जा रहा है. कोई कर रहे क्या खरीदी इसमें से? ये देगलूर, कैला, ये व्यापारी लोग के आज भी खरीदी नहीं हुए है. तो ये मामा भी आए वाले हैं, तो ये इनके भी कोई भी जानवर आज नहीं लिए. ये देगलूर से, कर्नाटक से.
आज ही से ही.
आमचा माल
हा. मामा, कुठून आल्या तुम्ही?
आम्ही पुढे आल्या. गेल्या वारी बी आणलो होतो बैलाला, कोणी खरेदी विक्री सगळी बंद आहे सध्याच्याला. आणि नाही घ्यायलाच कोणी गिरायकच नाही, व्यापारी गिरायकच नाही कोणी विकायला शेतकरी.
घ्याले का कोणी? व्यापारी लोक कस काय
बंदच आहे, बाजारच बंद आहे, कोणी घेत नाही बैल.
बंद? कस काय?
आता ते गाड्या पोलीसवाले नेऊन टाकायलाच ना, कापायला नेलो म्हणून
ते तर म्हणा,
हा.
नकल करायचं.
ते आपले बजरंग दलवाले आहेत ना, पहिले बाण टाकून घेऊन बाजारात आम्ही निघलोय.
बजरंग दलवाले सुद्धा पोरं. हा, आणि 5,000 दे, 4,000 दे म्हणायचं धरलं तर.
हा.
हा, 5,000 दे, 4,000 दे, तू सोडतो गाडी, नाही तर मग तुला नेऊन टाकतो, असं म्हणत
येत.
नाही, बजरंग
पोरं, बजरंग दलवाले पोरं.
दलवाले बैला लाख.